जालन्यात राजकारण तापलंय. रावसाहेब दानवे, अर्जुन खोतकर आणि कैलास गोरंट्याल यांच्यात फटकेबाजी. दीपावली स्नेहमिलनात भाजप नेत्यांमधील टोलेबाजी. दानवे पडल्यानं त्यांचं नुकसान नाही, पण जालन्याचं झालं, कैलास गोरंट्याल. मतभेद दूर करून नवा मार्ग शोधूया, अर्जुन खोतकर. महायुतीचे सगळे नेते एकत्र येऊन लढा, रावसाहेब दानवे. आज दिनांक चोवीस शुक्रवारी रोजी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगुल वाजताच राजकीय वातावरण चांगलंच वाढलं आहे. शहरातील भारती लॉन्स येथे आयोजित भाजपच्या दीपावली स्नेहमिलन कार्यक्रमात भाजपाचे माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे, शिंदे गटाचे विद्यमान आमदार अर्जुन खोतकर आणि भाजपाचे नूतन नेते माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यात फटकेबाजी पाहायला मिळाली. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी कार्यक्रमात स्पष्ट भाषेत सांगितलं, रावसाहेब दानवे निवडणुकीत पडल्याने त्यांचं काही नुकसान झालं नाही, पण तुमचं, आमचं आणि जालन्याच्या विकासाचं नुकसान झालंय. त्या नुकसानात माझाही हात आहे, अशी कबुली त्यांनी दिली. दुसरीकडे आमदार अर्जुन खोतकर यांनी नाव न घेता गोरंट्याल यांना टोला लगावला. दीपावली म्हणजे एकमेकांना शुभेच्छा देण्याचा सण आहे. मतभेद आणि मनभेद मिटून नवा मार्ग शोधूया, त्या मार्गातून काही भलं व्हायला सुरुवात होईल, असं ते म्हणाले. खोतकर पुढे म्हणाले की पंधरा दिवसापूर्वीच भाजपाचे जिल्हाध्यक्ष आणि राष्ट्रवादी नेत्यांना युतीचं निमंत्रण देऊन आमची भूमिका स्पष्ट केली आहे. ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, आपण एक झालो नाही तर कार्यकर्ता पायतान घेईल, असाही इशारा त्यांनी दिला. दरम्यान माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी महायुतीच्या नेत्यांना आव्हान करताना सांगितलं, काहीही करा पण जालना जिल्ह्यातील सर्वजण एकत्र येऊन निवडणूक लढा. आपल्याच राजकारणात आपल्या सरकारच्या जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिका निवडून आणा. मी प्रचारासाठी फुकट येईल एवढी तयारी आहे, असा ठाम दावा त्यांनी केला. या स्नेहमिलन कार्यक्रमातून जालना जिल्ह्यातील भाजप, शिंदे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार युतीतील समीकरण नव्यानं हालचाल करताना दिसत आहे. तर तीन दिग्गज नेत्यांमधील राजकीय फटकेबाजी वातावरण तापलंय.
माझं एकच म्हणणं आहे तुम्हाला, सगळे नेते इथे आहेत. अरविंदराव नव्हते ते बी आपले. काही करा, जिल्ह्यामध्ये एकत्र या, एकत्र लढा आणि ज्याचं सरकार आहे आपलं त्याची जिल्हा परिषदांना, महापालिकांना, नगरपालिकांना फुकट प्रचाराला मी इच्छा व्हायला येईल ना, सगळ्याच्या बोलवा नका बोलवू, काही माझा धंदा आहे तो. आता दुसरं काही येणार बी नाही मला. एखाद्या माझ्या विरोधकाला उभं करा, ते विरोधक आहेच कोण माझ्या, कोणाला उभं करा? मी अरविंदरावच्या प्रचाराला गेलो होतो, मॅडमला उभं केलं तेव्हा भाजपकडूनच होते. आणि हे सांगतो ना, त्या भाजपकडून होते, यांना पार्टी बदलली तरी मॅडम भाजपच्या बाजूने राहिली. ही गोष्ट लक्षात ठेवा.
कारण भाजपच्या बाजून राहिले, पार्टी बदलली तरी. त्याच्यामुळं जिल्ह्यातलं वातावरण चांगलं आहे, हवागण चांगली आहे. आमचे प्रमोद महाजन एक उदाहरण द्यायचं, हवा चांगली आहे पण सायकल पंक्चर झाली तर तुम्ही सायकलीचं तोंड जर का त्या हवेच्या दिशेनं केलं तर पंक्चर नाही जोडल्या जाणार. तुम्हाला टायर खोलावं लागल, तुम्हाला ट्यूब खोलावं लागल, तुम्हाला त्या ट्यूबमध्ये हवा भरावं लागल, टोपल्यात पाणी घ्यावं लागल, दोन्ही बाजून ते दाबावं लागल, कुठं बुडबुडा निघतो, मग घासावं लागल, मग सोल्युशन आणावं लागल, मग ते द्यावं लागल आणि पुन्हा टायरमध्ये हात घालून पाहावं लागल कुठं काटा लागतो का हाताला. तर सायकल चालवलेले माणसं आहे बरं. आता नवीन जनरेशनला माहीत नाही आहे. हा ते वेगळं आहे. ते हात घालून पाहावं लागेल काटा आहे का, आणि मग ते ट्यूब घालावं लागेल आणि मग हवा मारावं लागेल पंपाना. हवा मारल्याच्या बाद बी वालपिनला थुका लावून पाहावं लागेल कुठं बुडबुडा निघतो. तर आपल्यात फक्त बुडबुडा पा निघतो का थुका लावून पाहावं लागेल आपल्याला. तसं प्रमोद महाजन जे की तुम्हाला सायकलमध्ये हवा भरायच्यानंतर पंप लागन, टोपलं लागन, सोल्युशन लागन, ही यंत्रणा आहे, ही, ही लागल. तशी भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादीला जर कधी ह्या संस्था ताब्यात घ्यायच्या असेल तर ही सारी जी यंत्रणा आहे ही यंत्रणा आपल्याला कामाला लावावं लागेल. ही यंत्रणा कामाला जर लागली तर यांचं लक्ष आपल्याकडे आहे, आपण कसे वागतो, नजरा यांची आपल्याकडे आहे. राजकारणामध्ये एकदा जर का आम्ही निवडून आलो, आम्ही समजतो की आमच्या साम्राज्यावरचा सूर्य कधीच मावळणार नाही. मला अनुभव आहे, मी जयप्रकाश नारायणपासून तर राजकारण पाहिलं.